गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. चिंतन चित्तशुद्धी. सतत ईश्वरी चिंतनाने चित्तशुद्धी होऊ शकते. अशा प्रयत्नानं चित्तशुद्धी होता होता मग त्या व्यक्तीला आध्यात्मिक शक्ती प्राप्त होणं, वैराग्य प्राप्त होणं हेही होऊ शकतं व त्यातूनच ती व्यक्ती हळूहळू योग्य त्या मार्गाकडे जाऊ लागते. वैराग्याची प्राप्ती होणं म्हणजे निरीच्छ होणं असं नव्हे, तर विषयातला रस जाणं याला वैराग्याची प्राप्ती म्हणता येईल. वैराग्य हे काही भगव्या वस्त्रांवर अवलंबून नाही किंवा बाह्योपचारांवर ते अवलंबून नाही, तर ज्या विषयांची इच्छा आपल्या शरीरात अनेक वर्ष दडून आहे ती इच्छा नाहीशी होणं, त्याचा वीट येणं, मनापासून ती गोष्ट नको वाटणं म्हणजेच मनाला वैराग्य येणं असा वैराग्याचा अर्थ आहे. वैराग्याची दुसरी बाजू ही ज्ञानाची आहे. ज्ञान हे भक्तीतूनही येऊ शकतं, तसेच नामजपातूनही येऊ शकतं. उदाहरणार्थ तुकारामांना जे काही ज्ञान प्राप्त झालं होतं ते भक्तीतूनच झालं. ज्ञान प्राप्त केले तर मनाला वैराग्य येईल व भक्ती केली तर ज्ञान प्राप्त होईल, अशी ही एकमेकात गुंफलेली शृंखला आहे. आपण सामान्य माणसे आहोत. आपण जीवन समर्पण करू शकत नाही, पण मनात समर्पणाची भावना ठेवायला हरकत नाही. प्रत्येकाने मनाला ईश्वराची आठवण करून दिली पाहिजे. ईश्वराचे चिंतन केले पाहिजे. ईश्वर चिंतनाने शरीर व मन दोन्ही शुद्ध होतात. मनाचे दोष आपोआप नाहीसे होतात. मन निसंशय, निर्विकल्प व शांत होण्यासाठी नामस्मरण हा सर्वोत्तम उपाय आहे. भगवंताने मनाला विश्रांती मिळवण्यासाठी काही स्थळे निर्माण केलेली आहेत. त्या ठिकाणी क्षणभर जाऊन बसले की मनाला आपोआप विश्रांती मिळते. ही ठिकाणे म्हणजे गुरुकुल, आश्रम अथवा तीर्थक्षेत्रे होत. या ठिकाणी गेल्यावर ईश्वराला नमस्कार करताना डोळे मिटून त्याचे रूप मनात सामावून घ्यावे. श्वसनाच्या क्रियेद्वारे देह भगवंताची आठवण ठेवतो, पण मन हे षड्रिपूंच्या ताब्यात असल्याने ते ईश्वराचा विसर पाडते. कारण मनाने जर ईश्वराची आठवण ठेवली तर तुमचा उद्धार होईल. भगवंत मनाच्या भोवती असे मायेचे वलय निर्माण करतो की मानवाला स्वतःचा उद्धार करताच येत नाही. यासाठी आपण आपल्या देहाच्या श्वासावर सोहमवर मन केंद्रित करावे. त्यामुळे षड्रिपू नाहीसे होतील. चिंतनाची सवय लागेल, पुण्याचा साठा वाढेल, चित्ताला एकाग्रता येईल. आपल्या देहात हा सोहम कोण म्हणतो याचे रहस्य लक्षात येईल. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.